वसई विरार महानगरपालिकेच्या तिसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीत मतदारांनी राजकीय पक्षाच्या उमेदवारांना ना करत मोठ्या प्रमाणावर नोटा पर्यायाचा वापर केला आहे या निवडणुकीत एकूण बेचाळीस हजार दोनशे सात मते नोटाला मिळाली असून सुमारे साडेदहा हजार मतदारांनी या पर्यायाचा वापर केला आहे पंधरा जानेवारीला पार पडलेल्या निवडणुकीत चार सदस्य प्रभाग पद्धती होती त्यामुळे एका मतदाराला चार मते सव्वीस चारशे मतदारांपैकी सहा लाख त्रेचाळीस हजार चारशे सत्तावीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे एकूण मतदारांची टक्केवारी सत्तावन्न पॉइंट बारा टक्के इतकी राहिली या निवडणुकीत विविध राजकीय पक्ष आणि अपक्ष मिळून एकूण पाचशे सत्तेचाळीस उमेदवार रिंगणात होते निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे सत्तर भाजपचे त्रेचाळीस शिवसेना शिंदे गट एक आणि काँग्रेसचा एक असे नगरसेवक निवडून आले आहेत एकीकडे राजकीय पक्षांमध्ये चुरस असताना दुसरीकडे बेचाळीस हजारहून अधिक मते नोटाला मिळाल्याने मतदारांमध्ये उमेदवारांबाबत असलेली नाराजगी स्पष्टपणे दिसून आली आहे आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे मोखाडा